चालता बोलता मावशीचा वाडा आला.
वाडा आला किंवा कामधंदा करत असेल होकार देणार नाही.
मावशी काय करते? मावशीला आदेशी मावशीला कोण आवाज देतो?
तू एका एका मुलीला विचार.
पहिला नंबर कोणाचा?
माझा ग माझा.
अगं मावशी मला आवाज दे.
मावशीबाईला आवाज देऊ का? अय पूजा, माझ्याकडे नीट लक्ष ठेवा, मी मावशीबाईला आवाज देते.
हा. काय? बरं बरं. काय करते का?
आवाज शकते.
अगं शेकून शेकून बाल बारीक झाली ना.
महेंद्र
हा मावशीबाईला आवाज देऊ का?
द्या आवाज.
माझ्याकडे आता पक्क नीट लक्ष ठेवा.
पक्क लक्ष ठेवते मी तुझ्याकडे.
गर्दी आता.
दे ग. काय करते का?
मावशीबाईला पाहते ना वा.
का गे मोना, तू मावशीला पाहते का याच्यावर लाईन मारते?
हा कोणावर?
याच्यावर.
याच्यावर कोणावर नेमकी?
अग अग हा
पुढचा याच्यावर पूजा, मी त्याच्यावर लाईन मारली असती, पण ते माझा भाऊ आहे.
हा हा. मग
भाऊ आहे ना?
दे मावशी मला आवाज.
देऊ का?
हा जेवली नाही का?
अगे मावशी
दुसरा नंबर.
माझा ग माझा.
काय यांना आवाज दिला?
काय यांच्यासारखी नाव द्या आणि त्यासारखी तोंडात मारून घ्या.
आवाज दे बाई. तोंड कुठे आहे?
वर अगं हात गेला खाली.
मग खाली का बात करती? वर कर.
घे.
दे मावशी मला आवाज.
देऊ का?
हा.
अगं अशी जाते ना अशीच घालते ना बया.
काय घालते बाया?
अगं मावशी बाईच्या दारात पाय.
मला वाटलं इथल्या गर्दीमध्ये काय घालते रे, काय नाही आता.
ते काम नाही येत मला. देऊ का आवाज?
दे मग ते तिसरा नंबर.
अगं मावशी.
काय आवाज देता का या? काय आवाज देता?
काय आवाज दिला यांना?
आजकालच्या मुली म्हणले तर आमच्यामध्ये शाने आणि समजदार तू आहे.
लहान लहान.
मोरे मोरे मोरे.
हा
नाही आहे. मावशी मला आवाज दे आणि बोलून घे.
अगे मावशे,
काय झालं का पोरी?
का गे मावशी, सर्व मुली आल्या, तू घरात काय करत होती का?
हा? मन नवरा दाबी राहतो ना, डोकं दुखी राहतो, डोकं दाबी राहतो.
काय? अगे मावशी, आज वार बाजार ए मथुरीचा.
हा? गुरुवार मोतीराम भाऊचा हो.
चला का ना, चला का ना.
चहा चहा
अगं आली होती ना, आली होती का नाही?
ही राहणे आता.
येईल नाही का? बर.
हा ही राहणे ना.
अगे मावशी, सर्व मुली नटून कटून आल्या, एकी मला घेतलं काय नेसलं काय?
बर बर पहिला नंबर
कार मावशी.
का नाही तर दपड म्हण.
नमस्कार बोलली.
नमस्कार म्हणायचं. बरं तू काय घेतलं? हा विकायला घेतला खवा माला हे नवा उघडा खिडकी खाऊ द्या हवा.
मावशी मी विकायला घेतला खवा. कशाला ग?
बापारा नवास मारस नाव
बरोबर आहे, गरम पडले होते. सिंगार पायात पंजन, हातात बांगड्या, कोणच्या
थंडी वाज शिंगार पंजन या भाऊना तंगड्या या भाऊ
तुला चांगला लिसन काय करू मी? बांगड्या नको, बांगड्या हॉटेल आली डस का माझ्या साडीचं नाव धूम धडाका.
थंडी ना दिन मग काम पडते ना. बांगड्या लाली काजळ. तुझ्या साडीचं नाव? माझ्या पण साडीचं नाव आहे.
बाय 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 मावशी, तू साडी डिझाईन किती छान आहे बाया.
हा देख ना देख ना भैया. हा फुल फुल काय दे काही पण फुल.
हे बघ इथे बी फुल. पुढ्या
आई खालेला पेलो होता ना, खालेला पेलो होता ना
नजर लागायला नाही पाहिजे. टिक्के. तू साडीचं नाव काय?
टिकला. हा तुझ्या साडीचं काय नाव सांगितलं?
तू साडीचं नाव काय? धूम धडाका.
माझ्या पण साडीचं नाव आहे मरी मायना तडाखा.
काय लाव तुझ्या तडाख्याला आकडे झाला सिंगर. बाजारी कशी जाते?
कशी जाते
आत्ताबाई बाजारी कशी जाते?
आत्याबाई जाते, तू काय मुक्कामी राहते.
तू इकडं थांब, मी येते साडे.
चला दुसरा नंबर.
नमस्कार मावशीबाई.
बर नमस्कार. तू काय घेतला?
मी का मावशीबाई, मी काल घेतलं ताक.
हा विकायला घेतला ताक पाक.
माझं मन आहे पाक, तू नाही काय आहे बाबा खाजवून वा.
कोणता बाबा?
हे बघ, एक दात नाही हिंमतला वाटत, त्या दाता सारखे ते दात आहे.
नको, मन मोठा भाऊ सारखा येतो.
सिंगार मावशीबाई, पाच पंजन, हातात बांगड्या, हॉटेल लाली, दात काजळ, माझ्या साडीचं नाव सब कुछ दिखता है.
शिंगार पैंजण बांगड्या लाली काजळ. तुझ्या साडीचं नाव आणि कोठे काय दिखताय? काहीच नाही दिखताय तरी नुसता चाटा मारताय. आणि म्हणे सबकुछ दिखताय. देखा साठे भाऊ एक तास पहिले जेवून बसताय तरी बी नाही दिखताय. खाली बटी संडुकी डुकी देखताय आणि म्हणे दिखताय.
त्या साडीचं नाव ग काय नाही मावशी?
माझ्या पण साडीचं नाव आहे सर्व दाखवून ठेवताय.
तुला तुला झाकूनच ठेव. बाजारी का जाती साधे आणि सरळ.
कशी जाते? बरं सर्वांची तयारी झाली, सर्व आल्या. चला मग, चला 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 बाजाराला.
हाय कुठे चला? अगं मावशी, तू सरळ विचारलं, तू काय घेतलं का?
विकण्यासाठी घेतला ना ताकनकडी पाटेल गोदडी.
काय? आणि नेसाला? ए ही का काय माहिती का?
काम पडत ना, थंडी वाजायला लागली का अर्धी आथरी लेव अर्धी पंगरी लेव, थंडीच वाजत नाही.
ती कशी?
नो टेन्शन. चला.
चला.
नेहमीप्रमाणे गवळणी सीधा मार्ग सोडून आडमार्गाने जात आहेत. जाऊन रस्ता प्रतिबंध करायचा, चला जायला हवं.
घ्या दोन.
ए दूधवाले, ए मुलींनो, ए
झालं.
घ्या बासुंदी,
ए बोलू ना, थांबा.
घ्या गुण लोणी.
ए लोणी,
कच्च केळलेस रे भाऊ,
केळाचं काय काम आहे इथे मूर्ख?
लागत ना तुले.
नाही ग.
पहिले कसं आले मग?
ए चल निघ माग, निघ लवकर, निघ बोलतोय तुला,
हा निघ माग, हा निघ लवकर, हा निघ लवकर म्हणतो ना तुला.
निघ लवकर.
घ्या बा मावशी, आग मावशी, आग मावशी, आग. मावशी ग.
कते आगुव कते आगुव कते आगुव,
ए तुला ते नाही बोलली, अगं मावशी बोलली.
काय झालं बोंबलायला?
ए मावशी, ये बाबाची न माझी ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही. आला नाला हाताला धरलं, धरलं तर धरलं, बघ ना किती जोरा जोराने दाबतोय.
दाबीर आहे ना, दाबू दे ना.
हा
तुम्ही बी आऊस राणी, त्याने बी आऊस राणी.
ए माझे हौस नाही होते, अगं मला त्रास होतोय, हा सोडायचं सांग.
ए बाबा ए कुठून आला काय आला?
काय ग
ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बटणं नाही, हे नाही ते, ओळख नाही परिचय.
हे नाही ते म्हणजे काय ग?
त्या मुलीचा हात धरला परंतु चुकीच्या जागेवर धरला. त्या मुलीचा हात सोड, मी सांगते त्या ठिकाणी धर.
तुझ्या भरशावरती हात सोडू, हा घे सोडला सोडला, काय धरायला लावते ग?
सोड, सोडला धर भाऊ वाडे. तो हात कातडा नाही ना काय चामडा ना देखस का
ए मावशी, कुठे निघालात?
बाजाराला?
कुठे निघालात? कोणाच्या हुकमाने?
आमच्या नवऱ्याच्या.
अगं तुमचा नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे ग.
अगं आई ग मावशी, मावशी आता खरं सांग, नवऱ्याचा नवरा डबल नवरा, नात्याला कोण आला ग?
हा?
इदडा
तुला इजडा दिसतो का मी?
तो काय इदडा आहे का भाऊ? तो प्युअर छक्का आहे ना
छक्का निजडा ऐकत असताना मूर्खा.
भाऊ. तू तर दोन्ही हातवरी गुमाल राय ना.
ए खरंच मला ओळखलं नाही?
तुला ओळखायला काय कंपाडी बोर्ड आहे?
अगं वेडी आहेस, वेडी आहेस तू.
मग मी येडी ना लोकलले दगड मार राय नो.
ए तुला सांगतो मी कोण आहे, कोणाला सांगू नको.
का बरं सहा नंबर आहे का?
हो सहा नंबर दिसतो तुला मी.
असं मारामारीन बोलीन भाऊ.
मी देव आहे, देव देव
कोण आहे? आवरे म्हणा सकडू मकडू, आई वाक वाक बंद कर. आवरे म्हणा बाबू लकडू, तुला वाक वाक करा नाही सांगा ना. तू देव ये वय भाऊ कांदा खांडा निघी जाय वय बटा जायला ना.
देव आहे.
तूच कस काय राह चारशे रुपयात रोज चालू आहे घ्या ना. मग चारशे रुपया रोज चालू आहे ना. हा पाचशे होई घ्या, पाचशे होई घ्या ना, तरी बी तो राहिला जे वय ना जाय ना कोणा तरी कांदा खान नाही तर बकल्ल्या बिकल्ल्या चार. आणि म्हणे देव ये देव.
का गाय मावशी, असं कोणी उठान सुटाव देव बनाव, कोणी पण उठान सुटाव देव बनाव, हे गोकुळ नगरी कशी चालेल ग?
देख देख ना देख ना,
मावशी काल आपण कुंजवनामध्ये देव बघितले, ते देव किती सुंदर होते.
पाहिले ते देव कसे होते?
आणि हा देव कसा आहे दाडाला बोकड्या,
देख ना, ये ना तीस रुपया बी नाही दाढी कराले.
बघ ना.
जुनी पेटना सदरा गाली उन्हान म्हणे मी देव आहे देव.
हा
टँकर बरी पाणी आणलेलं होतं तरी अंग धुयले त्यांनी. खरकटा येतो टिया लायली ना, डोकाल तेल लायली ना, पुढे उन्हान म्हणे मी द्यावे द्याव. लाज बी वाटत नाही काय मोठं तोंड करी संजा का द्यावे द्याव.
मावशी ते देव कसे होते?
कसे होते?
काळ्या सावळ्या रंगाचे.
कावड्या कावड्या रंगाचे.
काळ्या सावळ्या रंगाचे.
हा, काळ्या सावड्या रंगाचे.
विटेवरती उभे.
इटा फूड रांता.
ए विटेवरती उभे.
हा, विटेवर उभे.
कटेवरती हात.
कटेवर हात.
कटकुडे ना आले.
जागा चुकाई गई ना.
कस काय चुकाई गई?
म्हातारी बाई उईजास.
असं हात ठेव.
असा ठेव.
बेबी हिरा.
बोंबील हिरवा.
बाजू खाते ना आले का अक्कलीन थोडीशी.
नाही सध्या कैरीस ना मारा चालू आहे.
बेबी हिरा.
बेंबी हिरा.
आणि डोक्यावर का मावशी?
गवताचा बारा.
ते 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 अगं गवताचं भारा नाही, मोत्याचं तुरा असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे.
असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे. शोभून गेला छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर.
ए तुझ्या मुलींना सांग आपापले हात जोडा.
पोरी हो, हात जोडा.
जोडले?
आव भाऊ.
आता करू सुरुवात.
थांब रे भाऊ, तुल सुरू करा नाही ना.
काय झालं ग? हो.
तताईन जाऊ दे भाऊ.
तिकडनं का म्हणून ग?
तताईन ओरिजिनल माल आहे, आता डुप्लिकेट आहे. आता जर येशी तर बफारा मा पडशी तता जाशी आवाकाची.
ए मूर्ख, मी माझी ओळख सांगायला सुरुवात करतो ग. वसुदेव सुत सेवक कंसाचारू वसुदेव सुत सेवक कंसाच्या देवकी परमानंद.
कृष्ण वंद्याचे जगद्गुरु. बोला पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. बोला पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. सरस्वती माता की जय, गजानन महाराज की जय, गुलाब बाबा की जय, जय बाबा की जय, बेला पाटली माता की जय. सूर्य गोला प्रकाश पडला, सूर्य गोला प्रकाश पडला, आडवा डोंगर त्याला माझा नमस्कार, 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 आडवा डोंगर त्याला माझा नमस्कार. दाजीबाच्या वळत गरबाड, दाजीबाच्या वळत गरबाड, माडीवरची मंडळी खाली, माडीवरची मंडळी खाली आली आली ग बागाबाई, आली आली बागाबाई, आली आली बागाबाई, आली आली ग बागाबाई, आली आली बागाबाई, आली आली बागाबाई, आली आली बागाबाई. ग ग ग ग ग काय मी करू, कोणाला सांगू, इंचू चावला, इंचू चावला, इंचू चावला. या शेजारीन बाईनं बरं नाही केला ग, या या बाईनं बरं नाही केला ग.
ए मावशी, काय केलं?
हा? मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
ए ए हे काय होतं ग राधे?
संपूर्ण ओळख सांगा.
माझी संपूर्ण ओळख आहे ग राधे. राधे, माझी संपूर्ण ओळख पटली ना?
वाव. मग?
अंतकरणापासून देवाची भक्ती करा.